मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यासाठी सौभाग्यवती मुख्यमंत्री मैदानात आहेत. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी आता एपीएमसी दौरा केला जातो. लता शिंदे यांनी व्यापारी आणि माथाडी वर्गाची भेट घेतली. लता शिंदे यांनी व्यापारी आणि माथाडी वर्गाची भेट घेतली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यासाठी सौभाग्यवती मुख्यमंत्री मैदानात आहेत. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी मिसेस शिंदे या एपीएमसी दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी त्यांनी व्यापारी आणि माथाडी वर्गाची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यासाठी सौभाग्यवती शिंदे या या ठिकाणी एपीएमसी दौऱ्यावर आहेत.